रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. स्वये भानुजो भानु आराधीला, तयाचे कुळी दीपक दिव्य झाला, हरिभक्ती लागोनी तारी समस्ता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. आपल्या तळेगावमध्ये हरिभक्तीपरायण आदरणीय श्री प्रशांत महाराजांची रामकथा आपण सर्वजण श्रवण करीत आहोत. ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे, कारण वक्ता हा कथेचा मूळ आहे. आचरणशील वक्ता जे काही वक्तव्य करत असतो त्याचा परिणाम सामान्य लोकांच्या जीवनमानावरती पडत असतो. त्यामुळे एखादा वक्ता कथेमध्ये कीर्तनामध्ये काय बोलतो यापेक्षा उरलेल्या वेळात त्याचं आचरण कसं आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आदरणीय प्रशांत महाराज वारकरी संप्रदायामध्ये अनेक वर्षांपासून कथा कीर्तनांच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा आणि अध्यात्माचा प्रसार प्रचार करत आहेत आणि ते आपल्याला वक्ते म्हणून भेटलेले आहेत. रामकथा काय आहे कुणाला माहिती नाही? रामकथा सगळ्यांना माहिती आहे. स्थूल मानानं रामायणात काय घडलं हे सगळ्यांना माहिती आहे. मात्र तरी देखील आपण तीच तीच कथा वारंवार ऐकतो, कधी कधी त्याच त्याच वक्त्याच्या किंवा अन्य वक्त्यांच्या मुखातून ऐकतो. त्याचं कारण काय आहे? तसं बघितलं तर रामायण एका श्लोकामध्ये सुद्धा संपवता येतं. एक श्लोकी रामायण आहे. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनम वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद् रामायणम. संपलं रामायण. मात्र तरी देखील आपण ही कथा वारंवार ऐकतो, श्रवण करतो. कारण खोट्या गोष्टी वारंवार सांगितल्या तर आम्हाला खऱ्या वाटायला लागतात. ही खरी कथा आहे, तिचा ठाव आमच्या हृदयामध्ये असावा, जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. अशी कथा कीर्तनाची मर्यादा सांगितलेली आहे. भगवंताची कथाच कथा आहे असं म्हणतात, बाकी सब व्यथा आहे. म्हणून कथेचं फल, कथा म्हणजे काय? कथेचं चिंतन मांडत असताना शास्त्रकार आपल्याला सांगतात, तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापहम श्रवणमंगलम श्रीमदाततम भुवि गृणंती ते भुरिदा जनाः.
भागवतकार आपल्याला सांगतात. म्हणजे परमात्म्याची कथा ही सगळ्या गोष्टींचं सार आहे. नामस्मरण करणारी सामान्य माणसं कथेमध्ये येऊन तृप्ततेची अनुभूती घेतात, म्हणून रामकथा आपण श्रवण करीत आहोत आणि ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मी आता माझं पाटील साहेबांनी सांगितलं की मी तिसऱ्यांदा या ठिकाणी आलो आहे. खरं तर एका गावात एकदा गेल्यानंतर दुसऱ्यांदा जाण्याचा प्रसंगच उद्भवत नाही <laughs> अशी परिस्थिती आहे नाथ महाराजांच्या कृपेनं. मात्र जसं की त्यांनी सांगितलं, आपल्या गावचे संजीव बिरादार हे आमचे चालक आहेत, म्हणजे ते आमचे श्रीकृष्ण आहेत असं म्हणायला हरकत नाही. <laughs> आणि खरं आहे, ते जिथे नेतील तिथे आम्हाला जावं लागतं. जेव्हा आधी तिकडे जायचं का इकडे जायचं हा प्रश्न निर्माण झाला, म्हटलं आता तुम्ही ठरवा काय करायचं. मात्र त्यांचे पाय गावाकडे वळत होते. म्हणले महाराज आपण तळेगावला पहिलं गेलं तर बरं होईल. <laughs> त्यांच्या हातात आहे, म्हटलं तुमच्या मनासारखं. त्यामुळे गेल्या 2-2.5 वर्षांपासून माझ्याबरोबर ते प्रवास करतायत. दिवस रात्र आम्ही प्रवास करतोय. मात्र अत्यंत श्रद्धेनं निष्ठेनं ही ती सेवा करतायत. आणि ही सेवा करत असताना कुठलंही काम जेव्हा आपण मनोभावे करत असतो तेव्हा त्याच्यात परमात्माच प्रगट होत असतो. ही भूमिका आपण कायम लक्षात घेतली पाहिजे. एकनाथ महाराजांचे वंशज आहेत म्हणून आपण यांच्याकडे काम करतोय ही ठीक गोष्ट आहे. मात्र आपण आपलं काम म्हणून ते चांगलं करतोय ही जास्त ठीक गोष्ट आहे. आपण कोणासाठी काय करतोय यापेक्षा आपण आपल्या आनंदासाठी काम करावं ही भूमिका प्रत्येकानं लक्षात ठेवली पाहिजे. घरामध्ये सुद्धा जेव्हा आपण माता भगिनी घरचं काम करत असतात तेव्हा हे कोणीच करत नाही म्हणून मला करायला लागतंय असं नाही आहे, हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी केलं पाहिजे. ही भूमिका जर आपण अंतःकरणात बाळगली तर निश्चितपणे खूप वाद कमी होतील. त्यामुळे 2-2.5 वर्षांपासून माझ्याबरोबर ते माझ्या गाडी चालवण्यासाठी आहेत. आणि त्यांच्या मनामध्ये असा विचार निर्माण झाला की आपण महाराजांच्याच हातानं माळ घालावी, आणि मग त्यांनी माळ घातली. आणि नंतर आता या वर्षी मला वाटतं याच वर्षी त्यांनी सांगितलं अनुग्रह घ्यायचा आहे. आता नेहमी असं होतं की अनुग्रह घेणारी जी मंडळी आहे ती बऱ्यापैकी येत असतात, मात्र सगळ्यांनाच काही सरसकट अनुग्रह देणं हा काही माझा स्वभाव नाही आहे. आणि म्हणून मग त्यांना सांगितलं की त्यांना बघितलं 2-2.5 वर्षांपासून मी बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की यांना अनुग्रह द्यायला काही हरकत नाही, कारण त्यांची वृत्ती ही सेवाभावी आहे. आणि आपल्या गावानं आता बरीचशी आता सोशल मीडियाचा कालखंड आहे, त्यामुळे आम्ही कुठे कुठे फिरतो वगैरे वगैरे ही सगळी मंडळी जाणतात आणि त्यामुळे आपल्या गावाचा आणि माझा असा संबंध आहे. त्यामुळे मला या ठिकाणी येता आलं, खूप छान वाटलं. आमचे दत्तासुद्धा पुण्यामध्ये असतात. आपल्यापैकी बरीचशी मंडळी ही पुण्यामध्ये आहेत आणि तिथे जाऊन मात्र गावाची ओढ ही प्रत्येकाला असते. आपण रामकथा श्रवण करीत आहात. प्रभू रामचंद्रानं लक्ष्मण दादाला फार सुंदर वाक्य सांगितलं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आपण जगाच्या पाठीवर कुठे जरी असलो तरी मात्र आपल्या जन्मभूमीसारखं सौख्य, तो आनंद आपल्याला जगाच्या पाठीवर कुठेही प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे ही ओढ आपल्या सर्वांना इथे घेऊन येते. मला संजीवनी सांगितलं की या ठिकाणी या उत्सवाला दिवाळीला कधी लोक येणार नाहीत, मात्र या उत्सवाला सगळे झाडून पाडून या ठिकाणी गावामध्ये येतात, बाहेर जाणारी मंडळी या ठिकाणी येतात आणि धार्मिक उत्सव जे असतात या सगळ्या गोष्टीचं पालन करत असतात. म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहात की आपल्याला परमार्थ घडतोय, कारण परमार्थ घडण्यासाठी सुद्धा भाग्य असावं लागतं. भाग्याशिवाय मुखामध्ये भगवंताचं नाव येत नाही. मी आपल्याला सांगतो, कीर्तनामध्ये किंवा कथेमध्ये जेव्हा वक्ता असं सांगत असतो की टाळी वाजवा आणि देवाचं नाव घ्या, तेव्हा बरीचशी मंडळी टाळी वाजवत असतात पण देवाचं नाव घेत नसतात. ते देवाचं नाव घेत नसतात याचा अर्थ त्यांना कंटाळा येतो म्हणून नाही, तर त्यांचं भाग्य नसतं म्हणून त्यांच्या मुखातून देवाचं नाव येत नसतं. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यामुळे आपण जर स्वतःला भाग्यवान म्हणून घ्यायचं असेल तर आपण जेव्हा जेव्हा भगवंताचं नाव आपल्या समोर येतं तेव्हा श्रद्धेनं त्याचं गायन करणं अपेक्षित आहे. कारण कलियुगाचा युगधर्म सांगितलेला आहे, कृते यध्यायते विष्णुं त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तत् हरिकीर्तनात्. कलियुगामाजी करावे कीर्तन तेणे नारायण देईल भेटी. अशा पद्धतीनं कलियुगामध्ये रामकथा, कृष्णकथा याचं श्रवण आपल्याकडनं घडलं पाहिजे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण आपल्यासमोर आणलं आणि विस्तृत प्रमाणामध्ये 36,000 ओव्यांच्या माध्यमातून रामकथा नाथ महाराजांनी आपल्याला सांगितली. सगळ्या संतांनी भगवान श्रीकृष्णाचंही वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीची कथा श्रवण करायला मिळतीये, हे मनुष्यदेहामध्ये आल्यानंतर आपलं भाग्य आहे आणि या भाग्याची उत्तरोत्तर वृद्धी होत जावी. खरं तर मला असं वाटलं नव्हतं की कार्यक्रम आपण एवढा मोठा करत असाल, कीर्तनासाठीच मला आमंत्रित केलं होतं. पाटलांचा कंटिन्यू फॉलोअप असतो, <laughs> त्यांचा फोन होता की कार्यक्रम यावर्षी द्यावा, मात्र काही कारणानं देणं झालं नाही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे. मात्र या परिसरामध्ये उदगीरला कार्यक्रम आहे, हां, दुधी हनुमानच्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि मग जाता जाता इकडे येऊन जावं असा आग्रह त्यांनी केला आणि तो आग्रह मला फायद्याचा ठरला. भगवान महादेवाचं अभिषेक त्या ठिकाणी मंदिरामध्ये मला करता आला आणि आपल्या सर्वांची भेट, महाराजांची भेट त्या निमित्तानं झाली.
त्यामुळे समाधान आहे. असो, जास्त वेळ आपला घेत नाही. कथेमध्ये व्यत्यय करणं हे सुद्धा पापाचं लक्षण आहे <laughs> आणि ते पाप मला करायचं नाही. मात्र आपण मोठ्या प्रेमानं या ठिकाणी मला आमंत्रित केलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि साधारणतः या नाथषष्ठीच्या आधी एक मोठा उत्सव आपण पैठणमध्ये करण्याचं नियोजन करतो आहे. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण त्या ठिकाणी जरूर या आणि पत्रिका वगैरे सगळ्यांना पाठवण्यात येईल आणि निश्चितपणे आपल्याला आनंद आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी इथेच थांबतो. रामकृष्ण हरी.